नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, पुण्यावरनं बोपोडीकडे येताना म्हणजे वाकडेवाडीच्या ठिकाणी वाकडेवाडी अंडरपास जो आहे रेल्वेचा, तिथनं पुढं पर्यंत म्हणजे शिवाजीनगरचा एस टी स्टँड जो आहे या भागापर्यंत येऊपर्यंत आपण हे जे रस्त्यातले ड्रेनेज आहेत, रस्त्याच्या मधोमध असलेले जे ड्रेनेज आहेत हे अतिशय धोकादायक झालेले आहेत. त्यामुळे आता आपण बघत होतो ते रस्त्याच्या मधोमध एक ड्रेनेज झाकण जे आहे हे ओपन झालेलं आहे आणि त्याला एक बॅरिकेड लावून ठेवण्यात आलेलं आहे. मात्र हे रात्रीच्या वेळेस अतिशय धोकादायक प्रकार आहे. या भागातील हे सर्व ड्रेनेज जे आहेत, लाईन्स लाईनशीर हे तिसरं चौथं ड्रेनेज आहे जे एस टी स्टँडच्या एक्झॅक्ट समोर आहे, जे तात्पुरतं एस टी स्टँड तयार करण्यात आलेलं आहे शिवाजीनगरचं. त्याच्या थोडंसं अलीकडचं हे एक आपण बघतोय आणि हा हे आणखीन एक ड्रेनेजचं झाकण जे खाली गेलेलं आहे आणि हे सुद्धा लवकरच पूर्णतः तुटणार आहे. ही सर्व ड्रेनेजची झाकणं जी आहेत ही धोकादायक आहेत. या ठिकाणी रस्त्याच्या मधोमध असल्यामुळे हे वारंवार तुटतात. हे ड्रेनेजची लाईन एका बाजूने घेणे खरं तर गरजेचं आहे, मात्र तात्पुरती का होईना व्यवस्थित दुरुस्ती झाली तर या ठिकाणचे मोठे अपघात टळणार आहेत. या सर्व मार्गांवर हा धोकादायक आपण बघतोय ड्रेनेज, ते संपूर्ण सर्कल लावलं आणि समोरून येणारी गा-, वाहनं जी आहेत ती थेट याच्यावर येतात. ते आता दिव उजेड आहे दिवसा, यामुळे लक्ष देत नाही, मात्र रात्री हे जास्त धोकादायक ठरू शकणार आहे. त्यामुळे महापालिकेने त्वरित या सर्व ड्रेनेज लाईनवर काम करणे आवश्यक आहे आणि हा जो खड्डा तयार झालेला आहे ड्रेनेज लाईन झाकणं खाली गेल्यामुळे ती त्वरित दुरुस्त करणं आवश्यक आहे. आपण सर्व नागरिकांना अशाच प्रक-, पद्धतीच्या बातम्या आणि अपडेट मिळण्यासाठी आमचं batmidotin हे न्यूज चॅनल जे आहे हे सदैव आपल्या सेवेसाठी आपल्या स-, बरोबर राहणार आहे. त्यामुळे हे batmidotin हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. त्याचप्रमाणे आपल्या भागात काही समस्या असतील तर त्या नक्कीच आम्हाला व्हॉट्सअपवर कळवा, आम्ही त्या मांडण्याचा नक्कीच प्रयत्न करत आहोत, करणार आहोत. त्यामुळे सर्व नागरिकांना विनंती की हे आमचं batmidotin हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या असे जे प्रश्न आहेत, नागरिक समस्यांचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी आमची, आमचं सहकार्य करा. धन्यवाद.